आता बातम्या पाहूया विस्ताराने. मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजनेमध्ये फसवणूक झाल्याचं समोर आलंय. एजंटनं वृद्ध महिलेचा महिलेला वाऱ्यावर सोडलंय. ज्येष्ठ नागरिक महिलेचा रेल्वे स्थानकात मृत्यू झालाय. तर धक्कादायक बातमी ही समोर येते आहे. एजंटनं या वृद्ध महिलेला वाऱ्यावर सोडलं, त्यानंतर या वृद्ध महिलेचा रेल्वे स्टेशनवर मृत्यू झालाय. मुख्यमंत्री देवदर्शन योजनेमध्ये हा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. या मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजनेमध्ये फसवणूक झाल्याचं समोर आलंय. ज्येष्ठ नागरिक महिलेचा रेल्वे स्थानकात मृत्यू झालाय.
सुनंदा शिवाजी यादव यादव अं, हे गाडी चढत असताना अचानक अं, पाय घसरून पडल्या आणि त्यांचा तिथे दुर्दैवी म्हणजे अं, जख भरपूर मार लागला त्यांना आणि मार लागल्यानंतर नंतर सुद्धा एजंटने म्हणजे त्यांच्याकडे काही दुर्लक्ष केले, म्हणजे त्यांच्याकडं काय अं, दवाखान्यात नेणं करणं काय केलं नाही, त्याच्यामुळे उशीर लावला त्यांनी दवाखान्यात न्यायला सुद्धा. मग हे तानाजी जाधव जे आहे ह्या- ह्याच्यावर असं म्हणजे खुनाचा खटला दाखल करण्यात यावा, ह्याला जबाबदार समजा तानाजी जाधवच आहे.
नेमकं काय घडले पाहूया. मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजनेमध्ये तिरुपतीसाठी सहल निघाली. तानाजी जाधव या एजंटनं साठ वृद्धांना सोबत घेतलं. प्रत्येक वृद्धाकडून तेरा हजार रुपये घेतले. लातूर रोड रेल्वे स्थानकात वृद्धेचा अपघात झाला आणि यात त्यांचा मृत्यू झालाय.